सोलापुरातील तिवाडी अन्नपूर्णा मिठाई नमकीनच्या वतीनं रक्षाबंधन ते दिवाळी भाऊबीज दरम्यान दुबई ट्रिपचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती नंदकिशोर तिवाडी यांनी पत्रकार परिषदेत दिली. गेल्या त्रेचाळीस वर्षांपासून तिवाडीज अन्नपूर्णा हे सोलापूरमध्ये व्यवसाय करत आहे. यंदा पाऊस छान झाला, त्यामुळे दिवाळी खरेदी चांगली होणार हे गृहीत धरून तिवाडीज अन्नपूर्णामधून पन्नास हजार रुपयांची खरेदी केल्यास अशा दोन भाग्यवान ग्राहकांना दुबई ट्रिप दिली जाणार आहे. वीस हजार रुपयांच्या खरेदीवर सोन्याचे पाच ग्राम वजनाचे नाणे दोन ग्राहकांना दिले जाणार आहेत. तसेच पाच हजार रुपयाच्या वरील खरेदीसाठी एक कुपन मिळणार असून चांदीची शंभर बक्षिसे ठेवण्यात आली आहेत. रक्षाबंधन ते भाऊबीज दरम्यान Solapur शहरातील तिवाडीज अन्नपूर्णा यांच्या असलेल्या नऊ आउटलेटमधून वरील रकमेची खरेदी करून कुपन घ्यावे. लकी ड्रॉद्वारे कुपन काढून बक्षीस दिले जाणार आहे. आमच्या अन्नपूर्णा मिठाई नमकीनमध्ये एकाहत्तर प्रकारचे नमकीन तसेच दोनशेपेक्षा जास्त व्हरायटीच्या मिठाई उपलब्ध आहेत. त्यामुळे सोलापूरकरांनी या योजनेचा लाभ घ्यावा, असं आवाहन नंदकिशोर तिवाडी यांनी केले आहे.
दुबई टूर आम्ही दोन बक्षिसे, अ, मुंबई ते दुबई आणि दुबई ते मुंबई असा एका व्यक्तीसाठी तीन दिवस दोन रात्र, अ, यामध्ये विमान प्रवास, हॉटेलमधील निवास व तीन दिवसाचा नाश्ता, एक दिवसाचं जेवण याकरिता पन्नास हजाराचं एक कुपन देण्यात येईल ग्राहकांना. आणि तदनंतर दुसरं जे आहे सोन्याचं नाणं पाच ग्रॅम वजनाचे असे दोन नाणे, अ, दोन बक्षिसे आपण ठेवलेली आहेत. ते साधारणपणे वीस हजार रुपयाच्या खरेदीवरती एक कुपन आपण देत आहोत. आणि तसेच, अ, चांदीचे नाणे दहा ग्रॅम, अ, वजनाचे शंभर नाणी असतील, अ, ते भाग्यवंत शंभर असतील, अ, ते पाच हजार रुपयाच्या खरेदीवरती एक पण या पद्धतीनं आपण, अ, सोलापूरकरांसाठी ही योजना आपण आणलेली आहे. आणि हे या वर्षीच्या याच्यासाठी आणत आहोत की आपल्याला खूप आनंद होत आहे की पाऊस पाणी खूप चांगलं आहे आणि स-, सोलापूरच्या सिद्धरामेश्वरच्या धर्तीवरती आपण हे, अ, सुरू करीत आहोत. या योजनेचा कालावधी पूर्ण झाला तर साधारणपणे एक डिसेंबर, अ, रोजी आपण या ल-, मधून लकी ड्रॉ पद्धतीनं, अ, सोडत, अ, काढण्यात येणार आहे. वेगवेगळ्या बक्षिसासाठी लकी ड्रॉ सोडत असतीलच. दिवाळी भव्य बक्षिसांच्या योजनेच्या खरेदी ही र-, रक्षाबंधनापासून म्हणजे उद्यापासून, अ, ते भाऊबीजच्या दिवाळीपर्यंत दोन हजार चोवीसच्या पर्यंत एक रकमी नोंदवायची आहे. तिवाडी यांच्या अन्नपूर्णा मिठाई नमकीन नावाने असलेल्या मिठाई नमकीन बेकरी उत्पादनावर ही योजना आहे. योजनेच्या अटी व शर्ती सर्वस्वी तिवाडी अन्नपूर्णा यांच्या असून, अ, त्यांनी घेतलेला निर्णय सर्व, सर्वांना बंधनकारक असणारच आहे. यावर कोठेही तक्रार करता येणार नाही, हेही मी तिवाडी अन्नपूर्णाच्या, अ, नात्याने हे स्पष्ट करू इच्छितो.
या पत्रकार परिषदेत संतोष उदगिरी, सचिन खानापुरे आणि शैलेश उपस्थित होते.
गुडघ्याच्या सांधेरोपण शस्त्रक्रियेचा सल्ला दिला आहे का? जीवनात पुन्हा नव्याने सक्रिय व्हा. गुडघे व खुबा बदलण्याचे शस्त्रक्रिया शिबिर, गुडघ्याचे कृत्रिम प्रत्यारोपण, सांधेदुखी, हाडांच्या सर्व समस्येवर खात्रीशीर सल्ला व मार्गदर्शन. बजेट पॅकेज एक लाख, प्रीमियम पॅकेज सव्वा लाख, सुपर प्रीमियम पॅकेज दीड लाख. डॉक्टर सुदर्शन मन्मथ राऊत यांचे Raut accident and maternity centre, Kaljapur मारुतीजवळ, Solapur. Mobile त्र्याण्णव एकोणसाठ सोळा अठ्ठावीस पंचेचाळीस.